ते रडायली काय?
ओ मेरी आंखों का तारा है तू.
बघा, हे बिनपगारी बेगारी कामगार फरशी पुसायचं काम करतोय.
मला तर
करली सगळ्यांना कळून जाते सोड.
अरे कधी म्हणलं सांग.
तू का रोजगारी, मी काम करतोय आणि तू रोजगारी का?
बेरोजगारी तू बेगारी. काय बोल काय बोल सांग.
काय तर बोल, काय पण बोल, तुला जे आवडतंय ते.
मग आता माझा दादा आहे ना, ट्युशनवर आला आहे, पण माझा एवढा आदर्श पुत्र आहे की तो आता स्वयंपाकाला बसणार आहे आणि तो एवढा स्वयंपाकासाठी प्रसिद्ध झाला आहे की त्याला आता किचन टिप्स यायला आहेत.
हम्म हा हम्म हम्म हा
सांगा बघू, असा कुणाला मुलगा आहे का?
हा असं काय बोलते का मम्मी? साधं बोलत जसं.
नको बाबा, मला असंच तुला बोल वाटतंय.
तर आता मम्मीनं आपली एवढी तारीफ केली, खरं तर तिचं म्हणणं आहे गोड बोलून स्वयंपाक करावा. मी मी करतो तरी पण आमची मम्मी मला गोड गोड बोलते, काय माहिती उगा मस्का मारते स्वयंपाक करावा म्हणून, आहे की नाही मम्मी? कुठे चालली तिकडं?
हो अरे मस्का मारल्याशिवाय पाव खायची मजाच येत नाही.
वाव, किती छान बोलली.
निस्ता पाव, निस्ता पाव.
हसू काय आता?
हो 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 हो.
हसू आला मम्मी. हम्म आलं.
हसू आलं. अरे आपल्यामुळं कुणाला तर हसू येते, ती किती महत्वाचं आहे सांग.
हम्म तू असं का शिक्षकासारखं बोलते वर्गात?
अरे मी तुझी शिक्षकच आहे.
मुलांनो मुलांनो आज आपण शिकणार आहे.
चंदा है तू मेरा सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू.
बघा आमची मम्मी लय प्रेम करते मला, आहे की नाही?
मग
सुंदर दिसतो ना मम्मी?
एक नंबर. ते लहानपणी कृष्ण असं का म्हणत होते सगळे, कृष्ण कृष्ण
कृष्णा का दिसलं ते रडायली काय? आमची मम्मी रडायली. काय झालं मम्मी? काय झालं? इकडे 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 काय झालं? काय झालं? काय झालं? रडायली का? रडते? का रडायली? काय झालं? काय झालं?
नाही, तुला बघून गाणं म्हणताना रडू आलं.
काय झालं? असं आहे का? बरं. आमची मम्मीला इमोशनल आहे बरं का माझ्या बाबतीत तर, आहे की नाही मम्मी? माझ्या म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत.
मग लई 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 तुझ्या बाबतीत लई.
हिच्या डोळ्यात पाण्याला मला पण येतं, आहे की नाही मम्मी? रडू केवढ्या बघा आमची मम्मी गिड्डी माझ्यासमोर.
मला काय माहिती.
काय
ही लहानपणचा दादा आहे माझा म्हणून ठेवले. हम्म असं दिसायचा गोल मोठं. मला अजून आठवतं दादा तो असं रागवला ना गरीब आणि तोंड करायचा, असं पापण्या पडायचा ना, असं जीभ असून असं बसायचा.
हम्म हम्म
इतकी किव यायची, मग इतकी किव यायची, पण माझं बिलकुल ऐकायचं नाही.
हम्म
पळत नुसतं माग खेळायला जायचा ठाण्याच्या माग होती. मी नुसतं वरडायची सोनिया म्हणून.
हम्म
सोन्या लगेच यायचा तर नाही, नंतर यायचं तर असं मान खाली घालून, असं जीभ बाहेर काढून, असं मिठी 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 पापण्या करून यायचा.
हम्म हम्म हम्म
लई गोड होता दादा खरं लहानपणी.
<laughs> आता नाही का गोड?
लई गोड होता. ह्या मोठी बिनोटी लई छान होती अशी. असं कुणाला बी तुझी इतकी माया यायची, बघितले की लई माया यायची कुणाला.
हम्म. हां हां. तर आता आपली तयारी झाली आजच्या दिवसातल्या पहिल्या कामाची, पहिल्या नाही कामाची सुरुवात झालेली आहे. तर आता बघा मी तयार केलं आहे, तवा गरम करायला ठेवला आहे, हे पोळपाट, हे आपलं बेलणं आणि हे कणकेचं पीठ आणि ही आमची मम्मी आली. थांबा, दिसते का?
काय रे
काय नाही, आता मी माझं काम करायला म्हणला.
मग मी तुला करू लागते ना काम. एवढं तेल कशाला घेतलं बाळा?
नको, मी मी करतो. हं, राहू दे किती.
जो ते कणकीचं ताट आहे. हं, चला टाक.
चला आता चालू करतो. आमची मम्मी दाखवल मी कसं स्वयंपाक करतो.
हं.
चपाती एकदम गोल गरगरीत.
हं.
<laughs> आजची पहिली आपली चपाती, तिला असं तेल लावून घ्यायचं, थोडंसं पीठ टाकायचं आणि मी दिसतोय ठीक आहे, नका दिसेना. चपाती दाखव माझी, सगळ्यांना कळू दे मी चपाती किती छान करतो. कोण बघितलं तर एखादी आमच्यात मुलगी बिलगी आपली <laughs> ही करेल, संपर्क साधेल की आमच्या घरी चपात्या करायला आहे का मम्मी. काय पण विचार करते मम्मी.
कुत्रा हसलं तुला.
हसलं मम्मी. कम गमने नाही, सॉरी, काय म्हणतात त्याला का, हे करते काय. जेव्हा मी स्वयंपाकाला उभारतो तर एवढा राडा करतो, किचन कट्ट्यावर एवढा राडा करतो, ते शेवटी मम्मीला आवरावं लागतंय असं तिनं म्हणते, कारण तिला लय हौस आहे कामाची. तर आपली पहिली चपाती लाटून झाली एकदम चंद्रासारखी गोल.
बघू.
जवळ या, जवळ या जरा, जवळ या.
पण चंद्रासारखी कशाला म्हणाला? चंद्राला अरे चंद्राला डाग असतो, तुझ्या चपातीला नसतो, कारण चपाती मम्मी मम्मी भाजती.
म्हणजे सध्या असू दे दाग, तरी पण चंद्र सुंदर. <laughs> माझा चंद्र अजून पौर्णिमेचा व्हायचा आहे, <laughs> पौर्णिमेच्या दोन दिवस आधीचा चंद्र आहे.
हम्म. दादा कुत्रेले हसायला येतो.
असू दे. हा, मम्मी माझी चेष्टा करते हमेशा, माहिती का, मी तिची करू शकत नाही.
अरे माझं सज्जन बाळ रे बाबा.
मी कधी केलं का चेष्टा? मग सज्जनच आहे मी.
हम्म आता बेल कसली वाजवला.
<laughs> आता काय केलं माहिती का मम्मी, तू काय दाखवते, माझा चेहरा दाखवत नाही. तर आता मी काय केलं माहिती का, आल्या आल्या मम्मीला भीती घालण्यासाठी बेल जरा जोरात वाजवलो, हळू वाजवलो. आमची मम्मी घाबरून दुधाचं पातेलं घेऊन आली. <laughs> दूधवाला आला. पहिला घाबरली, नंतर दुधाचं पातेलं घेऊन आले बाहेर. माझा वेळ सगळा किचनमध्ये जात आहे. तुम्ही म्हणत असाल मी बाहेर काय बाहेर का दिसत नाही फिरायला किंवा काय करायला.
हम्म.
सकाळ किचनमध्ये जाते, दुपार धुण्या भांड्यात जाते आणि संध्याकाळ माझी घर आवरण्यास, देवपूजा करण्यास, आपलं काय संध्याकाळचा दिवा बिवा लावण्यात जाते.
चल
मम्मीचं काम फक्त बसून खायचं आहे.
मग कधी लावतोस रे ते दिवा? किती खोटं बोलतो. मी एवढं रडत चक्कर असते ते रडत बगडत वगडत येते.
काय किती खोटं बोलते का मम्मी?
त्या दिवशी लाव म्हणलं ते, मग त्या दिवशी लाव म्हणलं, किती खोटं बोलतो मग.
उगाच स्वतःचा मोठेपणा सांगायचं असतं तुला. <laughs> लावलं नाही का गं मम्मी, किती खोटं बोलते.
कधी म्हणायला नव्हतं का लाव म्हणल्याशिवाय?
हा देवाचं काय असते, देव म्हणते का मला येऊन लाव म्हणून?
हं? बरं टाक त्याला, गोल करते मी वर टाकेल.
देवाला म्हणी नाही भाऊ, देवा मला पाव मी करत नाही.
मनी नाही भाव मनी देवा मला पाव.
लगेच हिला गाणं सुचतंय मनाकडे. धरील शेवटची टाकीला गोल झालीच नाही.
करते मी आता हिला गोल केले का वाकडी तिकडे ना
सांगू नको लोकांना गोल येत नाहीत म्हणून मला.
ते पोरगी मिळणार नाही परत.
नाही मिळणार नाही, घर जावी करणार नाही पण मला.
हम्म.
हम्म, आता आपला स्वयंपाकाचं काम झालेलं आहे आणि आता ही बिनपगारी बेगारी कामगार फरशी पुसायचं काम करतोय. आलिया भोगाशी असावी सादर, दिसता चादर पसरावे पाय. कशी नशिबाने थट्टा आज मांडली, असं मग गाणं म्हणून मी मम्मीला चिडवत असतो आमच्या. तिने चिरडीला ती मग करू नको सोड भाड्या काम म्हणते सगळं. मी करते रडत पडत म्हणते आणि इमोशनल ब्लॅकमेल करते आमची मम्मी मला, खूप इमोशनल ब्लॅकमेल करते. तिच्यामुळं मला खूप त्रास होता या घरात. सकाळी उठून सहा वाजल्यापासून मी काम करत राहतो. मी शिक्षण सोडून दिलं आहे कारण आता पुढच्या वर्षी माझं लग्न करून देणार आहे. मला घर जावई करणार, त्यामुळं शिकू नको म्हणून सांगितले. थकलो आता मी सगळ्याला, जीव कंटाळला माझा. काय करू आता सांगा तुम्हीच. मी पाहिलेला भीती तर ही दोरा आपण तिच्या अंगावर टाकू बरं का. भीती कशी बघा आता.
मला तर
आमचा टी व्ही बघायचा टाइम झाला आता. थोड्या वेळानं आम्ही आता भेटतो तुम्हाला, है ना मम्मी?
हा थोड्या वेळाने या, मला बघू द्या टीव्ही जरा.
थोड्या वेळाने
काम करून आता तर बसलो आम्ही.
बसलो आता कामं करून. ही बेगारी कामगार बसलाय.
हम्म बेरोजगारी बसलाय.
हम्म हम्म कुठं आहे तू का रोजगारी? मी काम करतोय आणि तू रोजगारी का?
बेरोजगारी तू बेगारी.
तर मम्मीला थोडं काहीतरी खाऊ वाटत होता, पाऊस चालू आहे ना बाहेर. मग तर आता मी माझ्या म्हणजे आमच्या घरात मखाण्याचं फोडून होते, तर आता मी मखाने बनवतो. त्याला मस्त थोडंसं गरम करून त्यात मसाला वगैरे घालून चटपटीत मखाने बनवतो. झाल्यानंतर दाखवतो तुम्हाला.
चॉकलेट सारखं ब्राऊन चॉकलेट.
नीट नीट
हाय विष्णू.
हाय मम्मी. आमची मम्मी चाललो आता मंदिराला मम्मीला घेऊन. हां, कुठे गेली मम्मी?
सगळं फिरवायला मला आता असं जवळ लांब.
आता मी आणि माझी मम्मी महादेव मंदिरात चला. किती तयार झाले बघा, कशी दिसायली मग? लहान बाळ टोपी घातला नाही. <laughs> मम्मी मग आपली गाडी बंद पडली होती मग अशी.
हो बाबा, खरंच की लय अपघात झाली आमची. हम्म.
मग मी आता मग माझ्या एक मित्राला बोलवलं.
बोलूला तर खरंच मित्र असाव.
हम्म हम्म असाव.
मी हो, वेळेला पडतात कधी पण.
माझी मम्मी म्हणत होती, माझी मम्मी हां माझी आधी मम्मी म्हणत होती काय बुवा मित्र तुझ्या डोक्याला बस बस केलेत म्हणत होती.
कधी म्हणत होते रे?
आता खोटं बोलू नको आता मग.
ए, मी म्हणत नव्हते.
हा काय तुझे मित्र म्हणत होते म्हणत होते.
कधी म्हणत? बापरे, काय खोटं बोलताय नी.
आता आता हे ऍक्टिंग करायली सगळ्यांना कळून जाते सोड.
अरे कधी म्हणलं सांग, कधी म्हणलं सांग.
आता हळू मारते. हा म्हणले होते.
हम्म.
मग आज म्हणते स्वतःहूनच की असा मित्र मस्त होता आमचा, ऋतिक नावाचा दोस्त होता, त्यांनी गाडी दिला आम्हाला. मग
हो, thanks sir. काय तुझं नाव?
ऋतिक ऋतिक हम्म ऋतिक हम्म भैया thanks.
ऋतिक. thanks भैया. हा.
<laughs> त्यांनी गाडी दिला. मग आम्ही गेला मारुतीला.
हो, वेळेला पडणारे, धावून येणारे खरे मित्र असतात.
मग हम्म मग त्यांनी गाडी दिला, गेला मारुतीला.
हम्म.
तिथं जरा पाऊस होता ते म्हणून हम्म नाही सांगत. मग तिथे गेला, मग पाया वगैरे पडला. मी गेल्या हां तुम्हाला दाखवतो ते पण आता काम तिथला मंदिर पुढच्या ह्याच्यात मारुती.
हा, मारुतीचं खूप जागृत मंदिर आहे हा, तुम्ही बघा, जाऊन पाया पडा.
हम्म हम्म ऐका. हम्म ह्या मॅडमचं ऐका, जिल्हा परिषद शाळेत शिकवतात.
हो, आणि तुमची नाही नाही, मारुतीचं खूप छान मंदिर आहे आणि तुम्ही जावा, पाया पडा, जय श्रीराम म्हणा.
हम्म तिथं जावा, पाया पडा, जय श्रीराम म्हणा.
कारण की मारुतीच्या मंदिरात गेल्यावर रामाचं नाव घ्यायचं आणि रामाच्या मंदिरात गेल्यावर मारुतीचं नाव घ्यायचं, मग तुम्हाला देव पावतंय.
हम्म बस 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 हा बाप्पा मा हम्म हम्म अजून हम्म भजी देते का पावासोबत?
हम्म. त्यांची स्तुती केलेली. हा.
<laughs> लय बडबड करते आमची मम्मी माझ्यासोबतच. जाऊ दे सोडा. आता तर आलो मी घरी मस्तपैकी भजी बनवले. बघायचं का भजी? थांबा थांबा थांबा, भजी भजी. विष्णू कशाचे भजी आहेत? नाही पडला का? कशाचे भजी आहेत मम्मी?
हे आहेत ना गरमा गरम कांदे भजे,
गरमा गरम आहेत का? पण कशाचे आहेत? एक खाऊन बघू आपण.
बेसन पिठाचे.
मिरची, कांदे, फक्त कांदे.
कांदा, मिरची, कढीपत्ता.
हम्म.
ही बघा आमच्या दीदीचा ब्रुनो. आम्ही युनो दिलं बघा, युनो युनो सारखं आहे भजा.
हम्म. हम्म.
हा भजीमध्ये युनो तयार झाला झोपलेला.
चप्पा संपा डुक्कर वाटायला.
मग तीच युनो.
अय्या, अगं मम्मी ते हा युनिकॉर्न आहे ते, डुक्कर नाही.
युनो घा घोडा आहे घोडा. बघा युनिकॉर्न, युनिकॉर्न आहे आमच्या दीदीचा हे. दीदी, दीदी पिल्लू चिकू युनिकॉर्न तुझा.
हम्म. आमची मम्मी जरा इड्याची, जरा लक्ष
नाही, दीदीला दीदीला सांगायचंय मला आमच्या.
हा हम्म, बस बस.
बाय.
बाय.
लाईक करा, शेअर करा.
जाओ. हम्म मम्मी मम्मी म्हणले, मी म्हणत नाही खरं. हा मम्मी हा तू म्हण.
हा, काय म्हणतात रे तू सांग, लाईक करा, शेअर करा ना.
हम्म हम्म लाईक करा, व्हिडिओ आवडला तर म्हण की.
हं. म्हण की व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर लाईक.
तू म्हण. लाईक करा.